महाराज म्हणतात की या समाजामध्ये काही लोक आपल्याला नावे ठेवतात, पण ते नावे ठेवतात त्याकडे आपण बघायचं नाही. जे योग्य आहे तेच आपण आपल्या जीवनामध्ये करायचं आहे. कोणी निंदा कोणी वंदा आम्हा स्वहिताचा धंदा. काय तुझाशी गरज आम्ही भजू पंढरी राज. तुझ्या सारिखे चालावे तेव्हा स्वहिता मुकावे. तुका म्हणे होका काही गळ दिला विठ्ठल पायी. आणि म्हणून काय म्हणतात की कुणी आमची निंदा करावी किंवा कुणी आम्हाला वंदन करावं, नमस्कार करावा, त्याची आम्हाला काहीच काळजी नाही. स्वतःचे हित कसे साधावे हेच आम्हाला कळते, हाच आमचा उद्योग आहे. तुम्हाला आमच्याबद्दल काही बोलण्याची काही गरज आहे का? आम्ही विठ्ठलाची भक्ती करतो, त्यामध्ये तुम्ही काहीच बोलू नये. आम्ही पंढरीनाथाचे भजन करणारच. आम्ही जर तुमच्यासारखे वागलो, तुमच्यासारखे आचरण केले तर आम्हाला आमच्या हिताला मुकावे लागेल. तुकाराम महाराज म्हणतात काही का होईना आम्ही आमचे प्राण विठ्ठलाच्या चरणी अर्पण केलेले आहे आणि आम्ही सतत विठ्ठलाचं नामस्मरण करू. कुणी आपली निंदा करा, कुणी आम्हाला वाईट म्हणा किंवा कुणी आम्हाला चांगले म्हणा, पण सतत आम्ही विठ्ठलाचं नामस्मरण करणार असे या अभंगातून सांगतात. रामकृष्ण हरी.